तर मित्रांनो, हे डांगर आहे, याचा आपण घाऱ्या बनवणार आहोत. हे गावचं आपलं डांगर आहे, लाल भोपळा आहे. पण आमच्या मोठ्या दिलेला सुरीला धार लावून घेतो आम्ही. इकडे पप्पांनी डांगर कापायला घेतलेला आहे. आपल्या डांगराच्या घाऱ्या बनवायच्या आहेत गोडवाल्या, आणि आदिवासी पद्धतीने आम्ही तुम्हाला घाऱ्या बनवून दाखवू. डांगर लाल भोपळा बघा कसं दिसतं गावचा, एकदम प्युअर माल आहे. हा मित्रांनो कापून मग खिसून घ्यायला लागेल. हा डांगराचा मस्तपैकी वास सुटलेला आहे घराला. याचा आपल्याला बया ठेवायला लागतील पुढच्या वर्षी शेतात लावायला पावसाच्या दरम्यान. पेपरवरच याच्यावर काढू, हे काढायचं का ठेवायचं राहिलं काय इकडे लागेल. मित्रांनो डांगर इकडं खिसत होत चाललेलंच आहे, तर तोपर्यंत इकडं गूळ कापायला घेतलेला तर तुम्हाला दाखवतो गूळ बारीक कसा करायचा आहे. गूळ एकदम बारीक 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 करायचा आहे. पिवळा वाळा गूळ मित्रांनो बारीक बारीक करून घ्यायचा आहे. आणि हे सुद्धा बारीक खिसून घ्यायचं आपल्याला. तर मी 3-4 केलेले आहेत, तेवढे पप्पा करतायत. मित्रांनो खिसून थोडासा झालेला आहे आणि अर्धा डांगर इथं ठेवलेला आहे भाजी करायला.
तू तीन झाले आता आत्ताशी.
त्या डांगराच्या बिया आहेत, हे डांगर आहे आणि हे डांगर किसून ठेवलेलं आहे आणि हा गूळ आहे.
जास्त होते जवळजवळ.
तर आता याच्या पुढची प्रोसेस आता मम्मी दाखवेल.
15ला 2 समोसे.
पांडू बाबाला गिफ्ट पाहिजे आजच दिलं.
डांगर आपण काय करायला घेतलं मी?
आता उकळवत नाही, कारण काय
शिजवून घेतोय.
शिजवायला
आहे तो चालू त्यांचा.
चांगले झाले. हे डांगर शिजवून घ्यायचं आहे. वाफायला ठेवलं. जवळून दिसतं का?
ते का माझ्या कमी नाही गेला.
मग
मीठ, थोडंसं मीठ, थोडीशी साखर खुसखुशीत व्हायला साखर टाकली. दिवाळीला करून ठेवलेली म्हणून थोडी चाळून घेते, गुठळ्या पडल्या. आता हे थोडंसं शिजलं ना, एक जीव झालं, सगळं एकत्र झालं की पीठ याचा आपल्याला पाक नाही करायचा आहे. थोडंसं उकळी आली का मग पीठ टाकून घेऊया. गव्हाचं पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं. उकळी आली, आता आपण पीठ टाकून घ्यायचे. हे तांदळाचं आणि गव्हाचं पीठ आहे. थोडंसं तांदळाचं घेतलंय, जास्ती गव्हाचं घेतलंय. 2 वाट्या गहू म्हणजे मोठे वाटे गव्हाचं पीठ आणि 1 वाटी तांदळाचं पीठ असं घेतलं. घारे आमच्या मुलांना खायचे आहेत म्हणून.
गणित सोडायला म्हणजे वाचायला कंटाळा येतो.
आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि वाफेवर थोडा वेळ ठेवूया. वाफ घ्यायला. वाफ घेतली का मग ह्याच्यातच मळून घ्यायचं, पाणी नाही घालायचं. आणि हे हलवतो वाफेवर होईल का बघते, झाले तर होणार हे होत. असं झालं म्हणजे होणार हे. कळलं का? पाणी टाकायची गरज नाही. थंड झालं की घाऱ्या करायच्या, त्या पुऱ्यासारख्या करायच्या. ते गुळ काढून ठेवलाय, थोडा गुळ काढून ठेवलाय. ठीक आहे, काय माहित ना.
सगळं टाकले.
साखर थोडी टाकले.
तळणाऱ्या माणसाला बघायला लागतं.
तर मित्रांनो, घाऱ्या तयार झालेल्या आहेत कापून. आता आपण तळून घेऊया. थांब, हा. तर ही
हे आहे आणि हे वाफेवरच, याच्यात पाणी नाही घालायचं. याचे आता मग का पीठ मळून आणि बनवायचे. बस ते बनवायचे
मी गॅस कमी केलाय.
हाताने तरी बनवू शकतो आणि लाटून पण बनवू शकतो. थोडं गरम आहे, थोडं गार होऊ दे. खाली घेते आता मळायला पीठ.
फडक्याचा
हे आथरलंय म्हणजे फडकं खाली ठेवलंय ताटाच्या, कारण सरकतं ताट ना. आणि हे थोडं थोडं मळतोय आधी. गरम आहे गरम. पप्पास आणि दोघे पण घरी आहेत, सुट्टी आहे म्हणून साफसफाई करते.
दाखवायचं आहे.
नको नको.
पीठ वापस केलेलं होतं. म्हणजे याच्याला
कशा पातळ केल्या का फुगत नाही, जाड ठेवल्या का फुगतात.
पातळ जाडच ठेव. पण किती जाड आहेत का
आपण शंकरपाळी कशी करते तेवढी तरी जाड पाहिजे ना.
तर तुमच्याकडे मित्रांनो काय बोलतात याला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आम्हाला. आमच्याकडे याला घाऱ्या बोलतात,
डांगराचे.
डांगराच्या घाऱ्या बोलतात. तर तुमच्याकडे काय बोलतात आम्हाला तुम्ही थोडं सजेस्ट करा. तर मित्रांनो, आता कढई ठेवलेली आहे तळून घ्यायला आपल्या
बाबाला सांगायला आमंत्रण सांगायला
घाऱ्या. इथं आपल्या घाऱ्या कापून आणि तयार झालेल्या आहेत. इथं बायको हे करते, मळते, तिकडे मम्मी मळते, इकडे लाटते आणि इकडे कापून ठेवलेले आहेत.
तयार झालेले आहेत.
इकडे तेल साठी आपण कढई ठेवलेली आहे, इकडे तेल आहे. तर मित्रांनो, तेल टाकून घेऊ.
काय
तुझ्या पप्पांची सफेद बनियान होती ती.
मित्रांनो, सोडायला सुरू केलेले आहेत आपण तेल.
घाऱ्या, घारे.
वास गोड गोड सुटलेला आहे. मग अशी कचरा ठेवायला बाहेर गेलेली तर भाभीच्या इथे मसाल्याचाच वास येत होता.
ये क्या है ये?
तर मित्रांनो, घाऱ्या आपल्या झालेल्या आहेत बघा, एवढ्या घाऱ्या तयार झालेल्या आहेत बनवून. आणि इकडं अजून थोड्याशा चालू आहेत, तळत आहे पप्पा. इकडे थोड्याशा आहेत 4 एक. आणि इकडं मी दाखवते भोपळा बघा आपला किती उरला आहे. याचा आपण नंतर भाजी करू.
भाजी दाखवू तुम्हाला.
आणि मग मी डाळीत पण टाकता येते ना का, तो आपण तुम्हाला दाखवू तेव्हा करताना.
हा, डाळी पण टाक. आमच्याकडे सुनबाई खाते की नाही आम्हाला नाही.
अरे माझ्या बाबांनी इकडचे उचलून तुला
तर मित्रांनो, घारी खाऊन दाखवतो तुम्हाला, खूप भारी झालेली आहे. तुम्ही पण करून बघा आणि तुमच्याकडे या घाऱ्याला काय बोलतात ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
भोपळ्याच्या आधारे
Thank you for watching and आमच्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा.
आणि शेअर करायला विसरू नका.
तसं नाही सांगायचं, करायचं तर करतील, आता काय केलं तरी चालेल, बघायचं काम करा.
असं माझ्या मम्मीचं म्हणणं आहे, तुमचं काय म्हणणं आहे ते पण सांगा.